MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत.
राळेगाव येथे वाळू तस्करावर कारवाई, तस्करी करणारा ट्रॅक्टर जप्त. राळेगाव तालुक्यातील रामतीर्थ गावाजवळ अवैधपणे रेतीची वाहतूक करणाऱ्या एका ट्रॅक्टरवर कार्यवाही करण्यात आली. रेती व्यवसायात कमी वेळात जास्त पैसा मिळत असल्याने अनेकांनी सदर व्यवसायाकडे लक्ष केंद्रित केले आहे. राळेगाव तालुक्यात आतापर्यंत झालेल्या कारवाईने फार मोठ्या प्रमाणात रेती तस्कर सक्रिय असल्याचे दिसून येत आहे. तर तस्करांनी आपले स्वतंत्र नेटवर्क उभे केले असून आपल्या खबऱ्यांमार्फत खडानखडा माहिती तस्करांना मिळत असते. त्यामुळे संबंधित यंत्रणेला कारवाई करण्याचे जड जाते. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार ही घटना दिनांक 14 जुलै 2025 ची सांगितले जाते. रामतीर्थ साजाचे ग्राम महसूल अधिकारी बंडू तिरणकर हे आपल्या कार्यालयीन क्षेत्रामध्ये पेट्रोलिंग करीत असताना दिनांक 14 जुलै 2025 ला पहाटे 5 वाजताच्या दरम्यान राळेगाव कापसी रोडवर रामतीर्थ गावाजवळ एका ट्रॅक्टरला थांबवून तपासणी करण्यात आली. ट्रॅक्टर क्रमांक MH 29 CB 7795 ट्रॅक्टरमध्ये एक ब्रास रेती अवैधपणे आढळून आल्याने सदर ग्राम महसूल अधिकारी यांनी ट्रॅक्टरवर कार्यवाही करून सदर ट्रॅक्टर तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये जप्त करण्यात आला व वरिष्ठांच्या आदेशानुसार ग्राम महसूल अधिकारी यांनी राळेगाव पोलीस स्टेशनला तक्रार दिली असून ट्रॅक्टर क्रमांक MH 29 CB 7795 व संबंधित व्यक्ती सौरभ आगलावे रामतीर्थ यांच्या विरोधात विविध कलमान्वये गुन्हे नोंद करण्यात आले. मारेगाव वार्ता, जावेद शेख, कळंब, यवतमाळ.